हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, तर साडूने मस्तपैकी बनवलेली भाजी, बोंबील भाजी.
आणि
हा, आणि खूप छान मस्तपैकी त्यांच्या हातच्या भाजी खूप मला आवडते. आमच्या मम्मीची आठवण येते त्यांच्या हातची भाजी खायची म्हटल्यानंतर.
हा.
आणि आज आणि आज सुरेखाला उलट्या होतात, त्याच्यामुळे ना मग आज भाजी पण आता साहेब करणार आहे आणि मी करणार आहे मस्त भाकरी, बाजरीच्या भाकरी.
चिंगल्या करून राहिले काय?
त्याच्यामुळे आज तिला आहे ना थोडासा आरामच द्यावा लागणार आहे ना हो? खूपच उलट्या होऊ राहिल्या तिला. मग म्हटलं चला आता किचनमध्ये आम्ही दोघंच आता टोटल स्वयंपाक करून टाकू. आजच्या दिवस तिला आरामच देऊ जरा, आहे का नाही? तिच्या जीवाने जीव जाणायला पाहिजे, आहे का नाही साहेब?
मग.
त्याच्यामुळं कदर करायला शिकतो आम्ही दोघं पण, आहे का नाही हो?
मग.
जास्त त्रास देण्यात काही मजा नाही. आणि तिच्या डोळ्याला पाणी आलं, तिला म्हणलं आता तू थोडंसं आहे ना आता बसूनच घे, एवढं डोळ्याला पाणी आणूसर म्हणलं आता आम्ही दोघंच करतो, आहे का नाही? नको रडू, नको रडू. नाही नाही, करतो आम्ही, खरंच करतो ग. तर आज वेळेवर नाही झालं, त्याच्यामुळे बायकोला खूप उलट्या झाल्या आज. अरे मसाले भात पण थोडं लवकर खायचा ना. तू आणि मी तर बरोबर खाल्ला होता.
तुम्ही एवढं एवढंच खाल्लं.
तू जास्त खाल्ला होता वाटतं. तर दोनदा उलट्या झाल्या. आता एखादी गोळी वगैरे घेऊन येतो मी तोपर्यंत. आता इकडं भाजी झालेली आहे मस्तपैकी. इकडं बोंबीलची भाजी, बोंबील मसाला, इकडं राईस झालेला आहे मस्तपैकी. त्या राईस पण रेडी झालेला आहे. आता थोडंसं पाणी टाकावं लागेल त्याला. बोंबील मसाला एकदम छान आहे. आता पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये. हां, नाही जमत, बापरे, उलट उलट.
नाही, एक तर त्यांना खायचं असेल, नाही तर त्यांना स्वयंपाकाला टाइम असेल. आपलं ते आपलं गार पडून राहिलं इथं पा.
त्यांचे जेवण झाले वाटतं.
त्यांचं काय आहे मग? तुम्ही आपली कच्ची घ्या, पक्की दाबेली खाऊन घ्या.
मजा आहे मग. आज किती वाजता पोहोचली? आम्ही आता
मस्त राईस बनाया इधर और इकडं भाजी देखा.
बरं झालं, तुला माहित झालं जायचं.
आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि जस्ट आले आता जेवायला, तर साहेब मस्त जेवण बिवण बसलेले. मला आज उपवास आहे ना.
मी सकाळीच, रात्रीचीच भाजी.
ए, त्यांनी आले ना 10-11 वाजता जेवण केलंय त्यांना.
रात्रीची भाजी होती मस्तपैकी बोंबीलची, ताव मारला असं नाही ना.
मग.
आणि आज त्यांना आणि त्यांना आज जायचं होतं बाहेर.
बोंबीलची भाजी खाली.
आज बाहेर जायचं होतं वाटतं ना कुठं?
कॅन्सल.
जाऊन आले का?
कॅन्सल झालं त्यांचं.
टूर्स कॅन्सल झाले वाटतं आजची. तर मी आलो आता जस्ट, मला उपवास आहे. सुरेखाने आता माझ्यासाठी मस्त दही खिचडी वगैरे बनवून ठेवलेली आहे. आता मी खाणार आहे आता मस्तपैकी. त्यांना आग्रह करतोय, म्हणलं खा माझ्याबरोबर, पण ते काय ऐकायला तयारच नाही.
पाहुणे.
हो ना.
लगेच देते.
गरम गरम.
आणि गरम गरम माता ए गरम नको करू, आताच केली ना.
गरमच आहे.
बघा बायकोला किती काळजी होती, गरम करून देते मस्त पैकी. आता दही काढलेलं आहे तिने.
हा.
ताक पण आहे थोडस, लोणी बनवलं होतं ना, ताक पण थोडस ताव मारतो आता.
बरोबर.
तर आता सुरेखाचं चाललंय आवरावरी. ती म्हणते तुमच्यामुळेच मला उशीर होता आवरायला.
हा ना.
हा ना. तर बाळाची आंघोळ झाली वाटतं आज.
घालायची अजून बाळाला आंघोळ.
12:30 वाजले तरी आंघोळ नाही बाळाला अजून.
आमचा टाइम दीडचा आहे,
झोपेल होती, आता उठली.
अच्छा.
दीडचा.
बच्चा जास्त वेळ झोपला.
ती ना रात्रीची जागती आणि ह्या टायमापर्यंत झोपती, 1:30 वाजता आंघोळ करते रोज.
हा का? बरोबर, चला मग दे जेवायला मला मग काय. आता जस्ट जे खिचडी वगैरे दही वगैरे खाल्लंय आणि आता सुरेखाने घेतले आवरायला.
बरोबर.
सुरेखाने घेतलं किचन आवरायला. तर आज खूपच राडा दिसतोय ग. आणि आज असे किचनवरती भांडे पडलेले आणि सुरेखाला आज मग जास्तच जरा टिल्लीम लागणार आहे वाटतं, है ना? ते आज काय मेनू बनवला होता तुम्हाला तुमच्यासाठी?
आम्हाला डाळ भात आणि हे बनवलं होतं.
हा. डाळ भात चपाती.
चपाती, लसणाची चटणी.
वा वा, आज तर खूपच आयटम होते मग. लोणचं बिनचं ताव मारला असेल मस्त पैकी, हा ना? माझ्यासाठी पण खिचडी आणि बनवली होती म्हणलं. आज खूपच त्रास झाला असेल ना?
हो का?
हा ना.
रोज रोज त्रास होतो. कोणाला
पार्सल आलंय वाटतं, गाडी खाली गेलेली.
अरे,
धुणं झालं वाटतं दोन.
सगळं राहिलंय तसं, काहीच काम नाही.
खूपच पेंडिंग राहिले काम आज. हा ना.
काय ठेवाय?
जायचं होतं तुला गावाकडे, काय झालं मग?
मला नाही जायचं गावाला.
तू तर म्हणली उद्या सुट्टी काढायची, मग काय करायचं उद्या प्लॅनिंग?
आपल्या तिकडे जामतं ना.
हा, जांबूतला सासरी जायचं म्हणले ते ना.
जामतं जायचं.
काय प्लॅन काय आहे पण गावाला जायचा?
जायचंय असं.
भाजीपाला वगैरे.
भाजीपाला घेऊन येऊ, घरी जाऊन येऊ.
टोमॅटो चालू आहे गावाकडे.
थोडे चक्कर टाकून आलं म्हणजे बरं राहतं. गावाला गेल्यापासून काय फोन बिन कोणचा आला नाही मला.
हो का?
पाहून येते ना जरा, का बरं फोन बिन केला नाही.
हो का?
हा.
अच्छा, म्हणजे तनुजा गावाकडे गेली, फोन नाही आला तुला वाटतं?
हा, तिच्या मम्मीचा फोन नाही आला.
हा.
कोणाचाच नाही आला गेल्यापासून.
म्हणजे तुझ्या जाऊबाईने तुला फोनच केला नाही. म्हणजे पोरगी इकडे आहे तेव्हाच फोन करते म्हणायचं, मग काय खऱ्याची दुनिया नाही म्हणायचं आहे का नाही?
खऱ्याची तर ये ना दुनिया नाही, मग पोरगी इकडं असेल तरच फोन येतो त्यांचा.
असं आहे काय?
म्हणून मग गावाला जाऊन जरा विचारून येते एकदा.
हा ना, पोरगी इकडं असली तरच फोन करते असं.
हा.
बापरे, मग तुझ्या बी एकदा डोक्यात बसला का बसलाच खटकन काय?
निकाल का आला, परत फोन आला नाही, निकाल पाठवला तरी.
हा, चांगले मार्क पडले म्हणून म्हणजे जाऊबाईला सांगायला पाहिजे.
ते चांगले मार्क पडायचे जाऊ द्या, पण मग विचारायचं ना, निकाल लागला का नाही लागला, काय आहे का टेन्शन?
हा. खूप मेहनत घेतली तुम्ही अभ्यासाची, असं काही म्हणजे thank you बिंक्यू काही म्हणलेच नाही जाऊबाई तुम्हाला?
इथं फोनच नाही आला तर thank you लांबची गोष्ट आहे.
आयला अवघडच गोष्ट आहे मग काही नाही का?
मग
चुकीचंच आहे बरं का तसं विचार केला तर.
करून धरून नाव नाव काय.
हा ना, असं नाही ना, एखादा फोन करायला पाहिजे होता. तसं बाईने विचारलं होते चांगले मार्क पडले ना?
तुम्हाला विचारलं मला काय फोन?
हा ना, पण तुला करायला पाहिजे.
माझ्याकडे मोबाईल नाही.
मेन म्हणजे कसं, घरातली गृहिणी असतील तीच सगळं शिकवते ना मुलांना.
गृहिणी नाही, पण माझ्याकडे मोबाईल नाही का? पोर तिकडे गेली, किती दिवस झाले, महिना झाला, फोन नाही करता.
हा ना, तेच ना. नाही, याच्यावरती काहीतरी थोडासा विचार करायला लागेल.
तसं कसा फोन येतो मग, तनु काय करती, आमचं काय होतं, तेव्हा बरोबर 4-4 तास बोलता येतं.
पण मग याच्यावरती काहीतरी मीटिंग झाली पाहिजे, विचार झाला पाहिजे.
मीटिंग घालायची मला ते जाऊ.
हा का? नाही नाही, आता तू मनावरच घेतलेलं आहे ना ते. जाब विचारणार आहे डायरेक्ट.
असं काही नाही.
हा हा हा, पण जायचंय फिरायला नाही का?
जायचंय जामकाला.
या सगळ्या गोष्टी सोडून देणार आहे सुरेखा.
फिरायला जायचंय.
जाऊ आता, त्यांनी नाही फोन केला त्यांच्याजवळ, पण आता सुरेखा म्हणते जाऊन येते गावाकडे जरा. आणि तिची हा ना, तेच ना.
चक्कर टाकून यायचंय जरा, काय काय पाहून येते, फिरून येते, टोमॅटो कांदे घेऊन येऊ.
सुरेखाचं चाललंय आता जरा. हा.
हो का? नका फापर पसाराला.
तर आता चालू झाली रुटीन भांडे वगैरे घासायची.
आई शपथ.
इकडे एक बादली येऊन पडली वाटतं.
ते बाळाची फक्त आपली अजून आतमध्ये.
हा का?
हा.
लय जोरात काम चालू आहे काय.
हो, काम जोरात करावं लागेल.
हा ना, आज भांड्यांचा राडाच आहे मोठा.
तुमच्यामुळे माझं काम स्लो झालं बरं का.
कस काय?
ते करता नाही मला पटापट.
हा काय लाजती काय मला?
तुम्हाला काय लागलं?
लाजू नको जास्त. आज लय दोन दोन पाट्या भांडे आहे.
तुम्ही अडथळा आणता कामात.
तुला किती हेल्प केली तरी बायको म्हणजे तुम्ही माझ्या कामात अडथळाच आणताय. तर चला, आता माझी पण आता सुट्टी संपली, लंच टाइम सुटला, म्हणजे संपलेला आहे आता.
झालं लगेच.
टायमिंग झालं, आता मी पण चालले ऑफिसला. बाई, आता तू आता 2-4 तास तुला काय अडथळा येणार नाही.
हा ना.
5:30ला मी येतो मस्त पैकी. त्यावेळेस मस्त चहा बी बनवून ठेव मग, ठीक आहे ना?
हम्म?
आणि आज सुरेखाला जायचं होतं वाटतं मग.
आता प्यायचं आहे का? आता करून देते.
हम्म?
बरोबर.
तो तर लक्ष नाही नवऱ्याकडं. काय बायको आहे.
मला काम आवरायचे, काम करायचे.
हो, बायको म्हणते डिस्टर्ब नका करू, निघा कामावर.